थांबवले.
आदरणीय डी सी बी कदम साहेब, पोलीस उपायुक्त ना, उपायुक्त आदरणीय कदम साहेब असतील, या इन्चार्ज आमचे
हो हो बरोबर. A C B Parmar.
काय नाव माझे परमार साहेब असतील, दायंगडे साहेब असतील, पोलीस प्रशासनानं आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं होतं. या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयातून साहेब त्यांच्याशी बोलले आणि फोन आला. उद्याच्याला ते आम्हाला बैठकीची तारीख वगैरे कळवणार आहेत. राज्यातले जे शेतकरी नेते आहेत या सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित करण्याचं मान्य झालेलं आहे किंवा बोलवत आहेत. बाहेर पावसामध्ये बसण्यामागची माझी भूमिका एक होती की राज्यातला शेतकरी दोन तीन वर्ष झालं मार खात आहे, मारच खात आहे अक्षरशः तुम्हाला सांगतो. आणि कोणी येऊन गुंडागर्दी करत आहे, पुण्यावरनं मुंबईवरनं गाड्या येत आहेत. पुण्या मुंबईमधल्या लोकांचा आणि गावगाड्यातल्या गाई म्हशींचा काय संबंध? काय त्यांचं काही जनावरांचे गोठे नाहीत गावाकडे किंवा काही नाही, पण ही माणसं येऊन गुंड येत आहेत आणि टोळ्यांनी येऊन मार देत आहेत, वाहनं फोडत आहेत. श त्यामुळं आज परिस्थिती भयान ग्रामीण माझा तयार झाली आहे. शेतकरी भेदरून गेलेला आहे. आज शेतकरी गाय म्हैस आणि अडचणीला नाही विकू शकत, एवढी दैना अवस्था आज शेतकऱ्यांच्यात झालेली आहे. आणि निश्चितपणानं चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघू शकतो, पण सरकारनं यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली पाहिजे. शेतकऱ्याच्या काय भावना आहेत ह्या खऱ्या अर्थानं जाणून घेतल्या पाहिजेत. शेतकऱ्याच्या भावनांचा चुराडा करून जर आम्ही कायदाच आमचा बरोबर आहे असं जर काम करायला लागलो तर निश्चितपणानं हा बळीराजा दुग्ध व्यवसाय या Maharashtra तला संपून जाईल, जो कष्टानं उभा केलेला आहे.
कोणा कोणा बैठकीला बोलावले तुम्ही म्हटले?
नाही, मी जे शेतकरी नेते चळवळीमध्ये आहेत, जे काही अभ्यासक आहेत, यांना खऱ्या अर्थानं बोलूया आणि नेमकी खरंच काय समस्या आहे ते आपण जाणून घेऊया. कारण मी या ठिकाणी आलो याचं कारण की बोलायचं कुणी हा प्रश्न या Maharashtra मध्ये खऱ्या अर्थाने या विषयावरती तयार झालेला होता. गावागावातला शेतकरी विचारायला लागला म्हणे, तुम्ही का बोलत नाही? आम्ही या मला दोन गायी विकायच्या आहेत, त्या सं संकरित गायी, होस्टन गायी, हे विकायला गेलं तर मार बसतो या. अरे राज्यातले बाजार बंद पडलेले आहेत आज.
बाजारामध्ये जनावरांची संख्या घटलेली आहे, याचा कुठंतरी सरकारनं विचार केला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करतो की काही गोशाळा चांगल्या आहेत, पण काही गोशाळा शेतकऱ्यांचे जनावराचे तुरुंग झाले. ती धंदा करायसाठी काही लोकांनी गोशाळा काढलेल्या आहेत. अशी जनावरं पकडायची, गोशाळेमध्ये आणायची, दिवसाला पाचशे रुपये लावायचं, न्यायालयाचा एक वर्षानं निकाल येतोया, तोपर्यंत त्या ज-, जनावराची भाडे वसूल लाखाव जाती या. ते जनावर बी लुकडं झालेलं असतं या, मग शेतकरी बी जनावरं नेत नाही, यांची चंगळच चालली या. आणि मला एक कळत नाही की काही लोकांनी गायींचं रक्षण करायला कॉर्पोरेट कंपन्यांचे ऑफिस असावे असे जिल्ह्याला, पुण्यामध्ये ऑफिस, मुंबईमध्ये ऑफिस. अरे मुंबईमध्ये तुम्ही काय पाळता? तिचे ऑफिस काढा ना. मुंबईमध्ये मांजरं आहेत, कुत्री आहेत, त्याचं ऑफिस काढा. अरे गया म्हशी आम्ही पाळतोया.
सरकारमध्ये कृषी मंत्री सक्षम नाहीत असं तुम्हाला वाटतंय का? कृषी मंत्री सक्षम नाही आहेत हे सगळं करायला?
हा?
कृषी मंत्री
मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय पहिल्यांदा जात आहे, कारण हे चार दिवसामध्येच हे वादळ तयार झालं. ज्यावेळी माझ्या भागातल्या लोकांच्याकडनं खडणी उकळण्यात आली, माझ्या गावातल्या पोराला मारण्यात आलं, त्यावेळी मी याचा अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की राज्यभर अशा पद्धतीनं झालेलं आहे, फक्त कोण बोलत नव्हतं, कारण बोललं तर आपल्यावर अटॅक होईल ह्या भीतीमुळे. अहो, मी गोशाळेत गेल्यावर अटॅक करायला आली, पोलीस असताना आता अटॅक करायला आली, म्हणजे किती निर्डावलेले सराईत गुन्हेगार यामध्ये आहेत.
नितेश राणे म्हणतायत
म्हणजे भीती वाटते या लोकांची, लोकांना गावातल्या.
नितेश राणे म्हणतात की सदाभाऊंनी भाषा जपून वापरावी.
सदाभाऊ खोत हा हिंदू आहे, हिंदू संस्कृतीला आम्ही मानणारे आहोत. माझा बाप माळकरी होता, माझी आई माळकरी आहे, माझी लेकरं माळकरी आहे, मा-, माझा बाप प्रवचन करत होता, मी ग्रंथ वाचत होतो, मी विठ्ठल रुक्माईच्या गावात मंदिर बांधलं या, मी ग्रामदैवताचं मंदिर बांधलं या. म्हणजे तुम्ही तुम्हानी खळी आम्ही मोकळी करून नाही दिली पोथी भरायला की मग म्हणायचं का तुम्ही हिंदू नाही? म्हणजे तुम्ही आमची हिंदूंची घरं जाळता. मग मग हिंदू म्हणून आमचा बी विचार करा ना. गाय म्हशी कोण पाळतो रे बाबा? बहुतांशा हा हिंदू समाजच पाळतो ना गाय म्हशी. त्याचा बी काहीतरी अंतर हा आहे ना, त्याचं बी काही मत आहे ना.
पण शेतकऱ्यांचं हे सगळं करायला सक्षम कृषी मंत्रीच देत नाहीत. प्रत्येक वेळी कृषी मंत्र्यांवर वेगवेगळे आरोप होत आहेत येणाऱ्या.
एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट केली की मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय गेला नाही, आज गेलाय. मुख्यमंत्री बैठक घेतील. या राज्याला देवेंद्र फडणवीस हा सक्षम मुख्यमंत्री आहे. प्रत्येक विषयामध्ये त्यांनी तोडगा आणि चर्चेतनं मार्ग काढण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. परंतु हा विषय हा गोमातेशी जोडला जात होता आणि त्याच्यामुळे याच्यावर कोण बोलत नव्हतं. पण देशी गाय ही गोमाता आहे हेच म्हणतात की आम्ही जर्सी गायचं दूध खाईत नाही, होस्टनचं खात नाही, ते डुकरापासून तयार झाली आहे. अरे देशी गाय कशाला म्हटलं जातं? ज्या गायला ओशिंड आहे त्या गायला देशी म्हटलं जातं. देशी गाय शेतकरी बाजारात आणत नाही. एका बाजूला ही म्हणतात हिला देशी मानत नाही आणि अडवताय कशासाठी? मग अडवताय तुमच्या व्यवसायासाठी अडवता का? हे बंद झालं पाहिजे. याच्या विरोधात आम्ही तुम्हाला दाखवलं म्हणून धन्यवाद नाही.
ठीक आहे, ठीक.
गेले पस्तीस वर्ष चळवळीमध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही काम करतो. सगळी मीडियामध्ये जे जे मुलं आहेत, जे काम करत आहेत, हे गावगाड्याशी निगडीत आहेत. ही बऱ्याच अंशी शेतकऱ्याची लेकरं आहेत आणि पावसामध्ये वाऱ्यामध्ये हे व्रताकन करत असतात. त्यांना मातीत काय चाललंय माहीत असतं. जो मातीबरोबर चालतो, मातीबरोबर पळतोय माहीत असतं. आणि म्हणून आज संपूर्ण मीडिया खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहिला. मी Maharashtra तल्या गोपालकाच्या वतीनं Maharashtra तल्या सगळ्या मीडियाला मनापासून धन्यवाद देतो.
ठीक आहे.